नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. सीएम चषक स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. सांगोला तालुक्यातील जुजारपूर येथे सीएम चषक स्पर्धेचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन भाकरे व श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना तालुका अध्यक्ष श्रीकांत देशमुख म्हणाले,
जनता पार्टी आणि भाजप युवा मोर्चा यांच्या वतीने जो महाराष्ट्रभर सीएम चषक जे खेळाचं आयोजन केलेलं आहे, नेमकं त्याचं उद्दिष्ट काय आहे पक्षाचं?
यामध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी या राज्यातले विशेषतः ग्रामीण भागातले जे खेळाडू आहेत त्यांना एक ग्राउंड उपलब्ध करून देऊन हे खेळाडू राष्ट्रीय स्तरावर, ऑलिम्पिक, आशियाई स्तरावर गेले पाहिजेत आणि त्यांना आपण या ठिकाणी स्पर्धा भरवून या ठिकाणी प्रत्येक स्पर्धेचं आयोजन करून यामध्ये रनिंग असेल, व्हॉलीबॉल असेल, कुस्ती असेल, कबड्डी असेल, या सगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खो खो असेल आणि या सगळ्या खेळाडूंना सामावून घेऊन या ठिकाणी याचं आयोजक पद जे आहे ते महाराष्ट्र राज्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष योगेशजी टिळेकर यांना यांच्याकडे त्यांनी सोपवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलायचं ठरवून या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक मोर्चा सेल आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन एक तगडं आयोजन आणि नियोजन आज आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि आज जर आमचा हा रनिंगचा प्रतिसाद जर पाहिला तर सर्वाधिक या ठिकाणी खेळाडूची नोंद असलेला हा स्पर्धेचा प्रकार आहे. आणि ग्रामीण भागामध्ये आज जुजारपूर सारख्या खेडेगावामध्ये हे 400 मीटर आणि 100 मीटरची स्पर्धा सीएम चषकची सुरुवात आम्ही प्रारंभ या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नातला जो महाराष्ट्र आहे तो यातून घडणार आहे आणि त्यांना जे जलयुक्त शिवारची ज्यांनी संकल्पना होती की या ठिकाणी दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, टँकरमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सीएम चषक स्पर्धा भरवून प्रत्येक खेळाडूला न्याय देऊन या ठिकाणी तालुक्याचे पहिले आलेले जिल्ह्याला, जिल्ह्याचे पहिले आलेले राज्याला अशा पद्धतीचं चांगलं सर्टिफिकेट त्यांना देऊन, चषक देऊन त्यांना एक प्रोत्साहित करण्याचं काम मुख्यमंत्री सीएम चषकच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि या ठिकाणी पालक या नात्याने इतका आनंद होतोय की आज ग्रामीण भागामध्ये प्रत्येक खेळाडूपर्यंत पोहोचण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे आणि सगळे खेळाडू या ठिकाणी आज आमच्या या स्पर्धेमुळे संपर्कात आले आणि आमचा त्यांचा संवाद व्हायला लागला. एक फार मोठा उद्देश या ठिकाणी की राष्ट्रीय खेळाडू सुद्धा या ठिकाणी होतील आणि आमचे बरेचसे खेळाडू या ठिकाणी कुस्ती असू द्या, याच भागातल्या 2 किलोमीटर अंतरावरला जवळजवळ सलग 3 वेळा कुस्तीत पहिला आलेला महाराष्ट्रामध्ये 85 किलोमध्ये आज तो चाचणीला दत्ता नरळेसारखा पैलवान खेळतोय. परत राष्ट्रीय खेळाडू आमचा सरगर, संतोष सरगर याची सुद्धा राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली, अगदी 1-2 दिल्लीमध्ये निवड झालेली आहे. त्यामुळं ग्रामीण भाग जरी असला तर इथले खेळाडू या ठिकाणी महिला खेळाडू सुद्धा या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. मनापासून भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्यानं, या स्पर्धेचा पालक या नात्यानं मनापासून आनंद होतोय. या स्पर्धा आम्ही यशस्वी पार पाडून यातले जास्तीत जास्त खेळाडू महाराष्ट्राच्या सीएम चषक स्पर्धेमध्ये सहभागी होतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. त्याचबरोबर आजचे जे खेळाडू आहेत ते उद्याच्या देशाचे ऑलिम्पिकचे असतील, आशियाई स्पर्धेचे असतील, या सगळ्या स्पर्धेचे दावेदार होतील एवढीच या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मुख्यमंत्री साहेबांनी हा जो सीएम चषक स्पर्धेचा आज गवगवा पूर्ण महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये व्हायला लागलेला आहे. नोंदणीचं या ठिकाणी ऑनलाईन असल्यामुळं सगळ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि चांगल्या शिस्तबद्ध आणि या ठिकाणी तगड्या आयोजनाच्या स्पर्धा या ठिकाणी नियोजनबद्ध होत आहे, त्याचाही मला मनापासून गर्व होतोय. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांच्या सहकार्यानं या तालुक्यात स्पर्धा पार पाडतोय आणि परत एकदा या सर्व खेळाडूंना सीएम चषकच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचं भारतीय जनता पार्टी तालुका सांगोलाच्या वतीनं, सांगोला मंडलच्या वतीनं, सर्व मोर्चा सेलच्या वतीनं, विशेषतः युवा मोर्चाच्या वतीनं मी सर्वांचं शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यावेळी युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष युवकांचे नेते ॲडव्होकेट गजानन भाकरे, तालुका अध्यक्ष श्रीकांत देशमुख, विलास होनमाने, आनंद तंडे, माणिक सकट, फैजुद्दीन शेख, दत्तात्रय पवार यांच्यासह सर्व सेलचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कॅमेरामन फैजुद्दीन शेखसह Datta Pawar, TV 7 news, Jujharpur.